नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे केळी व्यवस्थापन किंवा केळी व्यवस्थापनामधील पीक संरक्षण, की केळी व्यवस्थापनामध्ये पीक संरक्षणाचा किती मोठा फायदा असतो. आता मागं तुम्ही जो जुगाड बघताय की शेताच्या अवतीभोवती तुम्हाला एक कव्हर म्हणजे साळ्या बांधलेल्या दिसत आहेत. तर आज आपला व्हिडिओ याच्यावरच राहील की शेताच्या अवतीभोवती केळी पिकामध्ये जे काही आपल्याला पिकाचं संरक्षण करायचं आहे तर या साळ्या का बांधल्या जातात, याचा फायदा काय, या गोष्टींबद्दल माहिती घेऊ. मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर आपल्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, या साळ्या लावण्याचं कारण म्हणजे काय, तर हा एक महत्त्वाचा भाग म्हणजे पीक संरक्षण. जे काही आपण केळी लागवड केलेली असेल आणि आपली केळी मार्च एप्रिल मे या काळामध्ये जर या कंडिशनला असेल किंवा कुठल्याही कंडिशनला असेल तर आपण सुरुवातीपासून पिकाचं जे काही संरक्षण असतं की आपल्या पिकाला या काळामध्ये अत्यंत गरज म्हणजे पाण्याची असते आणि भरपूर शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता ही नसते. जेवढी असते तेवढं ते पाणी व्यवस्थापन करत असतात आणि ते पाणी जमिनीमध्ये किंवा पिकाच्या मुळाशी कसं जिरवलं जाईल, कसं त्याचं मॉइश्चर ठेवलं जाईल, त्यासाठी प्रत्येक शेतकरी असा काही ना काही जुगाड करत असतो. आज आपला हा साळ्या बांधलेल्या आहेत, तर मग या साळ्या अशाच का बांधायच्या? आता तुम्हाला एक प्रश्न पडत असेल की टेम्परेचर तर वरतून पडतं, मग या साळ्यांची गरज काय? तर मित्रांनो, मार्च एप्रिल मे दरम्यान टेम्परेचर जर तुम्ही पाहिलं तर जवळजवळ 40-41 प्लस टेम्परेचर आपल्याला पाहायला मिळतं. आपल्या महाराष्ट्रातील विविध भागामध्ये असं टेम्परेचर आपल्याला पाहायला मिळतं आणि जे टेम्परेचर वरतून पडतं. तर मित्रांनो, याच्यामागचं कारण म्हणजे जेवढं टेम्परेचर वरतून पडतं त्यापेक्षा जे वाऱ्यामध्ये किंवा वाऱ्यामध्ये जे उष्णतेचं प्रमाण असतं ते सर्वात जास्त असतं आणि ते पिकाला हानिकारक असतं, ते जमिनीला हानिकारक असतं. कसं, तर ज्यावेळेस हे वारे या मार्च एप्रिल मे दरम्यान दक्षिणोत्तर किंवा उत्तर दक्षिण असे वाहत असतात, म्हणून आपण पिकाला नेहमी दक्षिणोत्तर या साळ्या किंवा जे काही नेट असेल, ज्याही आपल्याकडे उपलब्ध साहित्य असेल आपण बांधू शकतो. तर याचं कारण म्हणजे की बाष्पीभवन आपल्या जमिनीतलं होत नाही, जे काही मॉइश्चर आहे ते टिकून राहतं आणि जे काही मुळांना बाष्पीभवन होऊन इव्हॅपोरेशन होऊन जे मुळांमधलं किंवा पिकामधलं किंवा जमिनीमधलं जे मॉइश्चर आहे ते कमी होतं आणि अर्थातच मॉइश्चर जर कमी झालं तर आपलं पीक इथं फटका खातं आणि त्यामध्येच पाण्याची कमतरता या गोष्टीमुळे आपण हे थोडं ना काही ना काही 30-40% आपलं मॉइश्चर टिकतं, बाष्पीभवन कमी होतं. त्यामुळं शेतकरी असा जुगाड नेहमी करत असतात. कोणी कोणी शेतकरी नेट साईडला बांधतात, जे काही आपली नेट आपण उन्हाच्या संरक्षणासाठी बांधतो ती नेट आपण बांधत असतो आणि साळ्यांचा जुगाडसुद्धा इथं छान आहे. आणि सुरुवातीची आता प्रत्येक शेतकऱ्यांना प्रश्न पडेल की सुरुवात आपली केळी जर छोटी असेल म्हणजे 1-2 महिन्याची केळी असेल त्यावेळेससुद्धा क्रॉप कव्हर हे खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर जी काही आपण लागवड करतो त्यावेळेस सन हेम्प लावणे, त्याच्यानंतर शेवरी लावणे, ज्या वनस्पती आपल्या पिकाच्या वरती वाढतील अशा वनस्पती आपण लावतो. शेवरी सगळ्यात महत्त्वाची, त्याला आपण सन म्हणतो किंवा सन हेम्प आपण आपल्या पिकाभोवती लावू शकतो. त्याच्यामध्ये पण ती लावण्याची पद्धत म्हणजे आपण एल टाईप, म्हणजे आता जर पाहिलं तर आपला सूर्य त्याची सावली दुपारी 12 नंतर कुठल्या साईडला पडते, पूर्वेला पडते, पश्चिमेला पडते का उत्तरेला पडते, या गोष्टी बघूनच आपण त्या साईडनं एल शेपमध्ये किंवा आय शेपमध्ये आपण ती सनची लागवड करू शकतो आणि जेणेकरून सन आपलं भराटीने वाढेल आणि त्याची सावली आपल्या पिकाला होऊ शकते. म्हणून हा एक छोटासा जुगाड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला होता की केळी पीक व्यवस्थापनामध्ये पीक संरक्षण, जे काही आपल्या जमिनीतील मॉइश्चर कमी होतं या वाऱ्याच्या साहाय्याने, म्हणून आपण किंवा शेतकरी असा जुगाड करत असताना याचा फायदा आपल्याला पिकामध्ये दिसून येतो. आता जर पाहिलं तुम्ही तर वाऱ्यामुळं आपलं जे पीक आहे, पिकाची पानं हे फाटली जातात. हे प्रत्येक म्हणजे आपण जर पाहिलं एप्रिल मेच्या दरम्यान हा प्रॉब्लेम प्रत्येक पिकाला येत असतो, कारण की वाऱ्याचा जो प्रवाह आहे जोरात असतो आणि त्यामुळे आपलं पीक झटका खातं. एवढं पण झटका खात नाही, याच्याकडे थोडंसं आपण लक्ष द्यायचं. जे काही आपल्याला मायक्रोन्यूट्रन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, ते आपण आपल्या पिकाचं व्यवस्थितपणे जर केलं तर काहीच्या प्रमाणात हे प्रमाण कमी होऊ शकेल. म्हणून आपण आपल्या पिकाची एप्रिल मे दरम्यान अशी काळजी घेतली तर आपलं पीक या कंडिशनलाही तग धरू शकेल आणि पुढे आपला मे नंतर जून जुलै पावसाळा चालू होतो आणि त्यावेळेस आपलं जे क्रॉप आहे ते चांगल्या प्रकारे रिकवर होईल आणि याचा उत्पन्नात आपल्याला नक्कीच फायदा मिळेल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.